शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे येणार आहे, बुधवारी रक्कम जमा होणार आहे. नेमके ते पैसे कशाचे येणार आहे जाणून घेऊ सविस्तर बातमी. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे कापसाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आपल्याला घर बसल्या बघायला मिळेल. आणि या व्हिडिओला लाईक पण करा. एकदा दिलासादायक बातमी सांगूनच टाकतो, नव्वद पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळेल किसान सन्मान निधी. होय शेतकरी मित्रांनो, बुधवारी जमा होणार पी एम किसानचा एकविसावा हप्ता. ही सविस्तर बातमी समजून घ्या. पुढे कापूस भाव सांगणारे व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ एका कुटुंबात एकालाच देण्याच्या निकषामुळे विसाव्या हप्त्याच्या तुलनेत एकविसाव्या हप्त्यावेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना वगळले आहे. केंद्र सरकारने यासाठी आधार प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबाची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही घट दिसून येत आहे. यापूर्वी विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना दिला होता, तर आता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र. राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत. या संख्येनुसार एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. मात्र विसाव्या हप्त्याच्या तुलनेत यात तब्बल दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची घट झाली आहे. योजनेत केल्या सुधारणा. मित्रांनो, पी एम किसान योजनेत लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील मुले मुले मिळून हा हप्ता आहे. मात्र काही कुटुंबांनी पती पत्नी व या दोघांनी नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांचे नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला व पत्नीचा सुरू ठेवला आहे. आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मानवाच्या पहिल्या पावत्या बघू, नंतर बाकीचे बाजारभाव. मित्रांनो, शेतकऱ्याच्या नावासहित आहे. पहिली पावती सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर पुढची पावती पहा, बळीराम लबडे म्हणून शेतकरी आहे, यांना सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपयाचा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. पुढची पावती शेतकऱ्याच्या नावासहित सोमेश्वर विठ्ठलराव शिंदे सात हजार एकशे पंच्याहत्तरची पावती आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा, प्रकाश भुजबळ यांना सात हजार दोनशे रुपयाचा भाव कापसाला मिळताना दिसत आहे मानवतला. आता सगळ्याच बाजार समिती पटापट. पुलगाव येथे मित्रांनो कापसाला जास्तीत जास्त सात हजार एकतीस रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुलगाव नंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट तेराशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पाच रुपयाचा बाजार भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगणघाटनंतर सिंधी सेलू सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे चाळीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोपरना लोकल कापूस तेराशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा लोकल कापूस सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे तीस रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनवत येथे सहाशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे वीस रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो उमरेड दोनशे सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे चाळीस रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू सेहेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजाराचा भाव बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला एकशे सत्तावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे सदोतीसचा भाव सर्वात जास्त आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती समुद्रपूर नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक होऊन सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती समुद्रपूर नंतर भद्रावती चारशे चौदा क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समिती एकोणचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेर दोन हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बीड धारूर या ठिकाणी खाजगी बाजार सात हजार पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बीड नंतर चंद्रपूर जास्तीत जास्त सात हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. नक्की दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.